सगळं सुरू होईल आता काय वाटतं काय दोघांची बॉडी लँग्वेज कशी होती आपल्याकडे मूळ विषय सोडून इतर गोष्टींमध्येच फार रस असतो अनेकांना खरं तर आजचा हा मेळावा मोर्चालाही तीच घोषणा होती आजच्या मेळाव्यालाही तीच घोषणा आहे की कुठचाही झेंडा नाही या संपूर्ण हिंद प्रांतावरती एकशे पंचवीस वर्ष सव्वाशे वर्ष मराठ्यांनी राज्य केलं सव्वाशे वर्ष इतक्या राज्यांवरती आम्ही राज्य केलं त्यावेळेला राज्यच नव्हती पण जे प्रदेश होते त्याच्यावरती राज्य केलं आम्ही मराठी लादली गुजरात वरती मध्य प्रदेशवरती राजस्थानवरती पंजाबवरती इतर सगळ्या प्रांतांवरती जिथे जिथे म्हणून अटोक पर्यंत पोहोचले होते मराठा साम्राज्य आम्ही दादली अरे हिंदी भाषा एक दोनशे वर्षापूर्वीची भाषा आहे महाराजांच्या काळात पण नव्हती कशासाठी आणि कोणासाठी आणि काय करायचे नेमकं कर। यांनी फक्त साच पडून पाहिलं साच पडून मुंबई स्वतंत्र करता येते का याच्यासाठी अगोदर जरा थोडस भाषेला डिवचून बघू महाराष्ट्र शांत राहिला तर पुढे ते पाऊल टाकू कोणाची <णाँगे> <णाँगे> माय व्हॅली आहे त्यांनी महाराष्ट्राला हात घालून दाखवावं मुंबईला हात घालून दाखवावा मजाक <णाँगे> वाटला <णाँगे> <णाँगे> काय आम्ही शांत आहोत याचा अर्थ नाही आहोत काही अंगावरती लादायचा प्रयत्न करतात आणि मग आता माघार घेतली ना मग माघार घेतली त्याचं काय करायचं मग वेगळ्या ठिकाणी वळवा सगळं प्रकरण वेगळ्या ठिकाणी म्हणजे कुठे ठाकरेंची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली बरं मग पुढे म्हणजे दादा भुसे मराठी मीडियममध्ये शिकून शिक्षण मंत्री झाले देवेंद्र फडणवीस इंग्रजी मध्ये शिकून मुख्यमंत्री झाले कुठे काय शिकले ह्याचा काय संबंध अह कोणाकोणाची मुलं इथे परदेशामध्ये शिकतायत याद्या आहेत आमच्याकडे त्याचं काय करणार आहात तुम्ही आणि त्याच्यातल्या त्याच्यात मंत्रिमंडळातल्या एक एक मंत्र्याचं हिंदी ऐका फेफर येईल फेफर हे <laughs> असले प्रश्न महाराष्ट्रातच विचारले जातात आता मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगतो आम्ही मराठी मीडियममध्ये शिकलो हो शिकलो आमची मुलं इंग्रजी मीडियममध्ये शिकली हो शिकली मग याच्यावरती तुम्ही प्रश्न काय उपस्थित केला त्यांना मराठीचा पुळका कसा हे इंग्रजी मीडियममध्ये टाकतात बरं सन्माननीय माननीय बाळासाहेब ठाकरे आणि माझे वडील श्रीकांत ठाकरे हे इंग्रजी मिडियममध्ये शिकलेले आहेत या दोघांवरती तुम्ही मराठीबद्दल शंका घेऊ शकता का लालकृष्ण अडवाणी सेंट पॅट्रिक हायस्कूल ख्रिश्चन मिशनरी स्कूलमध्ये शिकले हिंदुत्वावर शंका घेऊ का त्यांच्या कॉन्व्हेंट स्कूलमध्ये शिकलेले आहेत अडवाणी दक्षिण भारतामध्ये बघा तमिळच्या प्रश्नावरती तेलगूच्या प्रश्नावरती कडवटपणे समोर येऊन उभे राहतात कोण विचारतेत ना तुमची मुलं कुठे शिकली आणि तुम्ही कुठे शिकलात उद्या मी हिब्रू भाषेत शिकीन आणि म मराठीपणाचा कडवट अभिमान बाळगीन काय प्रॉब्लेम आहे मी आता तुमच्याकडे दक्षिण येतले इंग्रजीमध्ये अगदी थोडक्यात यादी आणली दक्षिण भारतातील इंग्रजी माध्यमात शिकलेले नेते आणि अभिनेते जय ललिता दोबेंत इंग्लिश मीडियम स्कूल स्टॅलिन इंग्लिश मीडियम स्कूल लायला कनी मोझी प्रेझेंट प्रेझेंटेशन कॉन्वेंट स्कूल उदय म्हणजे करुण नातू डॉन बॉस्को चंद्रबाबू नायडू वडील इंग्लिश टीचर होते शिक्षण इंग्रजी माध्यमात मांद झालं पवन कल्याण आंध्र उपमुख्यमंत्री शिक्षण सेंट ऍन नारा लोकेश एन टी आरचा नातू चंद्राबाबूंचा मुलगा स्टॅनफिल्ड स्कूल कमल हसन सांथोम हायस्कूल अभिनेता विक्रम मॉटफोर्ड स्कूल अभिनेता सूर्या इंग्लिश मीडियम ए आर रेहमान आधी पद्मशेषाद्री बालभवन आणि नंतर मद्रास क्रिश्चनी हायस्कूल परवा दिवशीचा एक प्रसंग सांगतो एका व्यासपीठावरती तामिळनाडूमध्ये ए आर रेहमान व्यासपीठावरती उभे होते काहीतरी कार्यक्रम होता त्या बाई तामिळमध्ये बोलत होत्या अचानक ती बाई हिंदीत बोलायला लागली त्याच्यावरती रहमानने तिच्याकडे असं बघितलं बोलला हिंदी आणि व्यासपीठावरनं खाली उतरलं तुमचा कडवटपणा हे तुम्ही शिक्षण कुठे घेतले ह्याच्यावरती नसतो तो कडवटपणा तुमच्या आतमध्ये असावा लागतो म्हणजे बाळासाहेब इंग्रजी मध्ये शिकले इंग्रजी वर्तमानपत्रामध्ये व्यंगचित्र काढायचे पण मराठीचा अभिमान याच्या बाबतीत कधी तडजोड नाही केली म्हणे एक भाषा म्हणे सगळ्यांनाच बांधून ठेवते कुठची एक भाषा आजपर्यंत काय वाकडं झालं म्हणजे आपल्या संरक्षण खात्यामध्ये घ्या आपल्या संरक्षण खात्यामध्ये जेवढी रेजिमेंट आहेत मी फक्त तुम्हाला नावं वाचून दाखवतो मद्रास रेजिमेंट आहे राजपुताना रायफल्स आहे राजपूत रेजिमेंट आहे डोगरा रेजिमेंट आहे सीख रेजिमेंट आहे जाट रेजिमेंट आहे पॅराशूट रेजिमेंट आहे पंजाब रेजिमेंट आहे ग्रेनेडियर्स आहेत सीख लाईट इन्फंट्री आहे मराठा लाईट इन्फंट्री आहे गडवाल रायफल्स आहे कुमाऊ रेजिमेंट आहे आसाम रेजिमेंट आहे बिहार रेजिमेंट आहे महार रेजिमेंट आहे जम्मू काश्मीर रायफल्स आहे जम्मू आणि काश्मीर लाईट इन्फंट्री आहे नागा रेजिमेंट आहे गोरखा रायफल्स आहे गोरखा रायफल्स आहे त्याच्यानंतर तुमचं लडाख स्काउट्स आहे अरुणाचल स्काउट्स आहे सिक्कीम स्काउट शत्रू दिसला की एकत्र तुटून पडतात ना भाषेचा प्रश्न येतो कुठे या देशामध्ये जेव्हा भाषावर प्रांतरचना झाली तीच या गोष्टींसाठी झाली ना की प्रत्येक भाग तसे भाज भाषांचे होते म्हणून मग या सगळ्या गोष्टी काय सुरू केल्यात तुम्ही कशासाठी सुरू केल्यात काय याच्या मागचं राजकारण आत्ता सांगून ठेवतो आज तुम्ही सगळेजण मराठी म्हणून एकत्र आलात आज महाराष्ट्रामधला तमाम मराठी आज मराठी म्हणून एकत्र आला टाळ्या वाजू नका मी काय सांगतोय नीड ऐका याचा पुढचं राजकारण ह्यांचं पुन्हा तुम्हाला जातीमध्ये विभागायला सुरुवात करतील पुन्हा हे जातीचं जा कार्ड खेळायला सुरुवात करणार मराठी म्हणून तुम्हाला कधी एकत्र येऊ देणार नाहीत हे जातीपातीमध्ये विभागाला सुरुवात करतील आता हे सुरू केलं काल कोणाचे व्यापाराच्या कालफटीत मारली मीराबाई भाई मीरा त्याच्या काय इथे लिहिलं होतं काय गुजराती पण एवढंही आपल्याकडे काही जे चॅनलमध्ये मराठी नाहीत इतर चॅनलमध्ये हिंदी आणि याच्यात गुजराती माणसाला मारला गुजरा कुठच्या गुजराती माणसाला मारला बाचा बाचीमध्ये समोरचा गुजराती निघाला इकडचा मराठी निघाला त्याच्यामध्ये काय गुजरात्यानं मारलं का केवढे व्यापारी आहेत अजून तर काहीच केलेलं नाही <laughs> अर्थात त्यांना मराठी आली पाहिजे याच्याबद्दल वाद नाही विनाकारण उठसूट काही मारामारी करायची गरज नाही आणि मारायचीही गरज नाही पण जर जास्ती नाटकं केली तर कानाखाली आवाज काढलाच पाहिजे तुम्ही पण चूक त्यांची असली पाहिजे आणि एका गोष्टीची दख एका गोष्टीचं लक्षात ठेवा अशी कधी गोष्ट कराल त्याचे व्हिडिओ काढू नका आपल्या आपल्यामध्येच त्यांना कळलं पाहिजे कळलं का मारणारा कधी सांगत नसतो मार खाणारा सांगत असतो मला मारला मला मारला म्हणून त्यांना सांगू देत पण याचा अर्थ उठसूट कोणालाही उगाच मारायचं काही कारण नाही आहे अनेक लोक आहेत अनेक गुजराती लोक आहेत माझ्या अनेक परिचयाचे आहेत माझे एक मित्र आहेत नयन शहा म्हणून त्याला मी गुजराठी म्हणतो तुमचा विश्वास बसणार नाही इतकं अप्रतिम अप्रतिम मराठी तर बोलतोच विनोदाचंही अंग आहे आणि शिवाजी पार्क मैदानामध्ये फिरताना कानाला हेडफोन लावून पु ल देशपांडे ऐकणारा गुजराती आहे मी बघाशी तुम्हाला सांगितलं की हे मराठीचं बाळकडू आमच्यासाठी ते बाळकडूच होतं मी मागे प्रसंग तो प्रसंग तो मी प्रसंग प्रसंग एक प्रसंग सांगितलं होतं आज मुद्दामन तो प्रसंग सांगतो आपल्याला की हे आमच्या दमन्यांमध्ये आलं कुठून मी एवढा महाराष्ट्रासाठी मराठीसाठी कडवट का झालो लहानपणापासूनचे अनेक प्रसंग आहेत माननीय बाळासाहेबांबरोबरचे पण मी एक प्रसंग कधीही विसरणार नाही आणि तो एकोणीसशे नव्याण्णव सालचा आहे त्या एकोणीसशे नव्याण्णव साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची युती सरकार येणार नाही येणार येणार नाही येणार अशी परिस्थिती होती पवारसाहेब त्यावेळेला कधी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष स्थापन केला होता वेगवेगळे लढले होते आणि मग सगळ्या त्या वादामध्ये शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या त्या वादामध्ये